दोन भावांच्या भांडणात धाराशिव जिल्ह्याचं मोठं नुकसान झालंय असं वक्तव्य प्रताप सरनाईक यांनी केलेलं आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. एक पाण्यात उतरून रील बनवतो तर दुसरा सोशल मीडियावर स्वतः स्वतःची पाठ थोपटून घेतोय असं सरनाईक यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळेच विकासाचा जो पूर्ण प्रश्न आहे तो तिथेच खोळंबलेला आहे, अडकलेला आहे, इथे विकास होत नाही आणि त्याचं हे एकच कारण आहे की दोन भावांमधले असलेली जी काही भांडणं आहेत, दोन भावांच्या भांडणांमुळे जिल्हा मागे आहे असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं तर आपला जिल्हा जो आहे तो चांगल्या प्रगतीपथावर जाईल असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. मुख्यमंत्री महायुतीचे आहेत, तुमचे पालकमंत्री महायुतीचे आहेत, शिवसेनेचे मुख्य नेते हे सुद्धा महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
त्याचा विकास का खुंटला त्याचं एकच कारण आहे, दोन भावांमधली असलेली भांडणं आणि दोन भावांच्या भांडणामुळे जिल्हा मागासलेला आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, मुख्यमंत्री महायुतीचे आहे, तुमचे पालकमंत्री हे महायुतीचे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते हे महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून या जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना आहे.